Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ ऑर्डनस फॅक्टरी येथे आज दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास ऑर्डनस फॅक्टरी मजदूर युनियन तर्फे राष्ट्रीय संयुक्त संघर्ष समिती INDWF, BPMS, AIDEF यांच्या आदेशानुसार प्रमुख दोन मागण्यांना घेऊन असैनिक संरक्षण संस्थेचे 4 लाख कर्मचारी संपूर्ण भारतभर दिनांक 23 जानेवारी ते 25 जानेवारी या तारखेपर्यंत संपावर गेले आहेत. यात भुसावळ ऑर्डनस फॅक्टरी येथे मजदूर युनियन संघटनेतील कर्मचारी व कार्यकर्त्यांकडून भर रस्त्यात टायर जाळून रस्ता रोको करण्यात आला. या मार्गावरील या आंदोलनामुळे काही वेळ रहदारी ठप्प झालेली होती. विविध प्रकारची घोषणाबाजी करून हातात झेंडे घेऊन सरकारचा निषेध या ठिकाणी नोंदविला गेला. प्रथमच भुसावळ शहरात ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये अशा प्रकारचे आंदोलन झाल्यामुळे संपूर्ण भुसावळ शहरात हा विषय चर्चेचा ठरलेला होता. या आंदोलनाच्या वेळेस भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक काशीनाथ सुरवळकर यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलकांना पांगवून संपूर्ण रहदारी सुरळीत केली. या आंदोलनामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा आयुध निर्माणी कर्मचारी संघ भुसावळचे कार्याध्यक्ष लक्ष्मण वाघ यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून दिला आहे.
भुसावळ शहरातील ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. अनेक वेळा या ठिकाणी मागण्या धरून या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि आज या ठिकाणी पुन्हा सकाळपासून येथील ऑर्डनन्स फॅक्टरी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. मला सांगा वाघजी, कोणत्या मागण्या धरून या ठिकाणी आपण आंदोलन छेडलेलं आहे?
इथं हे जे सरकार 2014 पासून केंद्रात आलंय त्या दिवसापासून यांचा जोही निर्णय येतोय हा जो आमचे कर्मचारी आहे यांच्या विरोधामध्ये येत आहेत. या सरकारने असे असे घातक निर्णय घेतले आहेत की येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आमचं जे आयुष्य आहे हे अंधारात जात आहे. ज्याप्रमाणे त्यांनी पहिले जो निर्णय घेतला होता NPS, अगोदर आम्हाला ओल्ड पेन्शन होती ती रद्द करून 1-1 जानेवारी 2004 पासून यांनी नवीन पेन्शन आणली, ती फार घातक आहे. आणि ही NPS रद्द करून आम्हाला OPS द्यावी, जुनी पेन्शन द्यावी, ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे आम्ही मागच्या वर्षी 17,000 करोडच्या आसपास उत्पादन देऊन सुद्धा या वर्षी या लोकांनी आम्हाला उत्पादन किती द्यायचं आहे हे अजून आकडा दिलेला नाही. कधी 9,000 करोड होतो, कधी 6,000 करोड होतं. आणि एकीकडे आम्हाला म्हणतात की उत्पादनमध्ये अजून आम्ही काही सांगू शकत नाही, आणि दुसरीकडे टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी यासारख्या मोठमोठ्या जे पुंजीपती आहे यांना 15-15 हजार करोड प्रत्येकचं उत्पादन हे लोक देत आहेत. त्याच प्रकारे यांनी कोर नॉन कोर असा एक मुद्दा आणून अगोदर कोणतेही आयटम जर डिफेन्स क्षेत्राचं बनायचं असलं तर हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न असतो, त्यामुळे अगोदर बोर्डाची किंवा मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची परमिशन घ्यावी लागत होती. परंतु या सरकारने ही परमिशन घेण्याची गरज नाही असं नवीन धोरण आणून सर्रासपणे आमचे जे आयटम्स होते हे प्रायव्हेटमध्ये देण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे FDI सारखा जो घातक जो मुद्दा आहे FDI 27 वरनं 49 आणि 49 वरनं आता 100% FDI या लोकांनी आणलेलं आहे. आणि आमचे जे डिफेन्सचे मोठमोठे जे MHचे मोठमोठे प्लांट आहे हे लोक बाहेर देत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या ज्या जमिनी आहेत डिफेन्स क्षेत्रात ऑल इंडियामध्ये, त्या जमिनी हे लोक ह्या मोठमोठ्या उद्योगपतींना भाड्याने देत आहेत, भाडेतत्वावर देत आहेत. म्हणजे एकीकडे आम्हाला काम नाही, आमचं काम नाही आहे आणि दुसरीकडे यांचा काय स्वार्थ आहे आम्हाला कळत नाही आहे. वेळोवेळी तिघं फेडरेशन, आमचं जे BPMS federation असो, INW federation असो किंवा AID federation असो, या तिघा फेडरेशनच्या लीडरांनी यांच्याशी बातचीत केली, परंतु किती वेळा गोष्टी करून हे लोक त्यांचं जे करायचं तेच करत आहेत. म्हणून फेडरेशनच्या आदेशानुसार आम्ही आता दिनांक 23, 24 आणि 25 3 दिवस संपूर्ण भारतामध्ये आमचा जो शस्त्र निर्मिती आहे हे पूर्णपणे बंद आहे. त्यानंतरही हे लोक जर प्रायव्हेटमध्ये हे काम देत असले तर यावेळी आमचे जे आंदोलन आहे हे तीव्र होईल आणि हे पुढे जाऊन अनिश्चितकाल हडताल होऊन आम्ही यापुढे फेडरेशनच्या आदेशाप्रमाणे दिल्ली येथे जंतर मंतरवर या सरकारच्या विरोधात जे कर्मचारी विरोधी धोरणे राबवत आहेत याच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे असं आम्हाला फेडरेशनकडनं कळवण्यात आलेलं आहे.
आपण पाहू शकतो की अनेक वेळा मागण्या देऊन सुद्धा या ठिकाणी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीये. 23, 24 आता 3 दिवसा ठिकाणी या आंदोलन छेडलं गेलेलं आहे. सरकारच्या विरोधा ठिकाणी एल्गार ठिकाणी या ऑर्डनन्स फॅक्टरी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी पुकारला दिसत आहे. कारण संतोष विशाल सुरेश, IBN news Maharashtra.